नमस्कार, बातमी आहे कणकवलीहून. गेली दोन वर्षे मरगळलेली बाजार व्यवस्था आता पुन्हा मार्गावर येऊ लागल्याचे सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध ठिकाणी दिसून येत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील अनेक शहरांमधील सर्वात गजबजलेली अशी मानली जाणारी कणकवली बाजारपेठ ही सुद्धा आता चांगल्यापैकी ग्राहक राजाच्या उत्साहात फुलल्याचे दिसून येते. आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ब्युरो चीफ श्री उमेश परब यांनी घेतलेला हा दिवाळी खरेदीचा आढावा आणि कणकवली बाजारपेठेतील व्यापाऱ्यांची प्रातिनिधिक मते जाणून घेऊया सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील आठ bungalow. Town planning section plan, पाच गुंठे आणि अडीच गुंठे बिनशेती प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, चोवीस तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस सेहेचाळीस एकोणसाठ किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच चाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
खुशियों की आई दिवाली, सबकी रब से खैर करो. या गीतात असलेले रब से सबकी खैर हे शब्द समाजातील सर्व स्तरांची उन्नती आणि सुनिश्चित चलन याचीच प्रार्थना करणारे आहेत. गेली दोन वर्षे या सुनिश्चित चलनाच्या अनिश्चिततेचा आघात जसे शेतकरी बांधवांनी सोसले आहेत, तसेच कदाचित त्याहीपेक्षा जास्त सामान्य व्यापारी बांधवांनी सोसले आहेत असे म्हणावे लागेल. सणावाराच्या वस्तूंची खरेदी व विक्री कोरोनामुळे अक्षरशः ठप्प होती. लॉकडाऊनच्या, दळणवळणाच्या, मालवाहतुकीच्या नियमिततेच्या अभावामुळे खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी वर्ग खूप हतबल झाला होता. परंतु आता रबने व्यापारियों की भी सुन ली है असा चैतन्य व खरेदी विक्रीच्या उत्साहाचा माहोल कणकवली बाजारपेठेत दिसत आहे. दिवाळी सणाला आवश्यक वस्तूंच्या ग्राहकांनी कणकवली बाजारपेठ फुलवून गेली आहे. दोन वर्षे साधेपणाने साजरे केलेल्या सणांना यंदाची दिवाळी मात्र दुप्पट झळाळी देईल असे चमकदार चैतन्य बाजारपेठेत दिसले. कणकवलीचे एक व्यापारी बांधव श्री योगेश ताम्हाणेकर यांनी यावर्षीच्या या झगमगाटी पूर्व दिवाळी बाजारपेठेच्या स्थितीबद्दल काय मत व्यक्त केले ते जाणून घेऊया.
नमस्कार. गेली दोन वर्ष आपल्याला सर्वांना माहितीच आहे, करोना महामारी संपूर्ण जगावर जे संकट आलं होतं, तर त्या संकटामुळे दिवाळी म्हणा, कुठले सण म्हणा, हे अगदी लोक घरगुती पद्धतीने साजरे करत होते. परंतु मी खास करून सरकारचे आभार मानेन की आता गणपतीपासून काही नियम जे अटी शिथिल केलेले आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी बाजारपेठा आता उघडलेल्या आहेत. त्यामुळे खरोखर मी सरकारचा आभार मानतो. आणि असंच जर चालू राहिलं तर जे काही रोटेशन कोरोनामुळे बंद पडलं होतं ते खरोखर रोटेशनमध्ये येईल सर्व बिझनेस आणि सर्व व्यावसायिकांचा धंदा हा चांगल्या पद्धतीने होईल. आणि सर्व बाजारपेठा आता मला खरोखर वाटते की या सर्व नियम शिथिल झाल्यामुळे सर्व लोकांना बाजारपेठेमध्ये येऊन सर्व वस्तू आता बाजारपेठेत मिळत आहेत, त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्सही चांगला आहे. त्यामुळे खरोखरच आता दिवाळी आल्यासारखी वाटते. म्हणजे खरोखर दोन वर्ष जी कोरोनामध्ये आपली वाया गेली होती किंवा लोकांनी साजरा केला नव्हता, अगदी घरगुतीपणे साजरा केला होता, तो यंदा कुठेतरी लोक फार उत्साह साजरा करतील. खरोखर आता बाजारपेठेचं वातावरणच सांगतं की कोरोना आता थोड्या बऱ्यापैकी प्रमाणात कुठेतरी कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झालेला आहे. त्यामुळे यंदा तर दिवाळी चांगली होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे तुमचं सर्वांचा खूप खूप आभार.
तुमचं नाव?
माझं नाव योगेश यशवंत तामाणेकर, कणकवली.
Bureau chief Umesh Parab, Aapli Sindhunagari news, Kankavli.